Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
nasrapur ग्रामपंचायत हद्दीतील वीज पूर्ववत. ग्रामपंचायत nasrapur हद्दीतील मौजे कळंबोली वाडी येथे असलेला सब स्टेशनवरून जाणारी ST line दिनांक 13 मे रोजी अवकाळी पडलेल्या पावसामुळे खंडित झाली असून ग्रामपंचायत nasrapur हद्दीतील चिंचवली, गणेगाव, सालवड, चांदई, कळंबोली गावातील त्याचबरोबर नेरळ, कशेळे, कडाव विभागाला पोहोचवली जाणारी 5 ST वीज खांब आणि 9-10 झाडे पडल्याने खंडित झाली होती. नेरळ कशेले भागात विविध मार्गाने अडचणी सोडवून वीज पूर्ववत करण्यात आली असून परंतु काही भागात फार मोठ्या प्रमाणात अडचणी उद्भवल्या. इतक्या मोठ्या प्रमाणात वीज खांब बसवणे सहज शक्य नसल्याने येथील वीज पुरवठा 15 मे रोजी रात्री 11 वाजेपर्यंत सुरळीत सुरू झाला. परंतु 16 मे रोजी झालेल्या मुसळधार पावसाने आणि वादळी वाऱ्यामुळे त्यात आणखीन अडथळा निर्माण झाला. 18 ST वीज खांब तर 2 रोहित्र पडल्याने अत्यंत अवघड परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे खंडित झालेला वीज पुरवठा पूर्ववत करता येत नव्हता. आज मात्र सर्व प्रकारच्या अडचणी सोडून सर्व विभागातील वीज पुरवठा रात्री 10 वाजून 35 मिनिटांनी पूर्ववत करण्यात यश आले असून यासाठी पनवेल कार्यकारी अभियंता गणेश लटपटे, karjat चे उपकार्यकारी अभियंता प्रकाश देवके, सहाय्यक अभियंता वैभव सिंग यांनी विविध कौशल्य वापरून वीज प्रत्येक विभागाला पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी ॲडव्होकेट संपत पांडुरंग हडप, ज्ञानेश्वर सावंत, जनार्दन कोळंबे, सचिन हडप, राजेश मोहिते, अतुल हडप, शुभम राऊत, सूरज हडप त्याचबरोबर आजूबाजूच्या गावातील अनेक ग्रामस्थ देखील उपस्थित होते. Maharashtra Majha 24 तास घडामोडी.
हवेत वर लटकून राहिलाय.
संपादक jagdishdagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.